भाऊबीज म्हणजेच प्रेम, नातं आणि संरक्षणाचा सण. दिवाळीचा शेवटचा दिवस. घरातले दिवे अजूनही झगमगतात, पण आजचा प्रकाश थोडा वेगळा असतो. तो असतो भावाच्या आणि बहिणीच्या प्रेमाचा प्रकाश. आज आहे भाऊबीज. भाऊबीज म्हणजे प्रेम, स्नेह, नातं आणि संरक्षणाचा दिवस. या दिवशी बहीण आपल्या भावाला घरी बोलावते, त्याचं औक्षण करते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ आपल्या बहिणीला प्रेमाने भेटवस्तू देतो आणि आयुष्यभर तिचं रक्षण करण्याचं वचन देतो. हा सण म्हणजे केवळ औक्षण नव्हे, तर भावनांचा उत्सव आहे. एक बहीण मनापासून म्हणते की माझा भाऊ सुखात राहो, संकट त्याच्यापासून दूर राहो. आणि भाऊ मनोभाव ठरवतो की माझ्या बहिणीच्या डोळ्यात कधीही अश्रू येऊ देणार नाही. या सणामागेही एक सुंदर कथा सांगितलेली आहे, बघा ते बघूया. यमराज आणि यमुना देवी हे दोघं भाऊ बहीण होते. अनेक वर्षानंतर यमराज आपल्या बहिणीकडे भेटायला आला. यमुना देवीने आनंदाने भावांचं औक्षण केलं, स्वादिष्ट भोजन वाढलं आणि प्रेमाने त्यांचं स्वागत केलं. त्यावेळी यमराजाने बहिणीला विचारलं, बहिणी तुला काय हवं आहे? तेव्हा यमुना देवी म्हणाली की दरवर्षी या दिवशी माझ्या घरी ये, जेणेकरून प्रत्येक भावाला आपल्या बहिणीकडून आशीर्वाद मिळावा. तेव्हापासून कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीज साजरी केली जाते. म्हणतात की या दिवशी भावाने बहिणीकडे भेट दिली की आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. साजरी करण्याची पद्धत बघा. भाऊबीजेच्या दिवशी सकाळी बहीण घर सजवतात, रांगोळ्या काढतात, दिवे लावतात. त्यानंतर भावांचं औक्षण केलं जातं. कुंकू, अक्षदा, फूल, आरती आणि गोड पदार्थ यांचा सुंदर संगम असतो. बहीण भावाला तिळगुळ, पुरी भाजी, लाडू असे पदार्थ वाढते. औक्षणानंतर भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो. काही सोने चांदी, काही कपडे, काही फक्त एक मिठी, पण त्या मागचं प्रेम ते शब्दापलीकडचं असतं. यावरून काय संदेश भेटेल आपल्याला की भाऊबीज म्हणजे केवळ एक सण नाही, तो नात्याचा आशीर्वाद आहे. आज प्रत्येक बहीण भावाला प्रेमाने म्हणते की भाऊ तू माझा आधार आहेस, आणि भाऊ म्हणतो की बहीण तू माझी आयुष्याची ओढ आहेस. या दिवशी ज्यांना भाऊ नाही त्या बहिणी चंद्राला आरती दाखवतात, कारण त्यांच्यासाठी चंद्रच भाऊ बनतो. म्हणूनच भाऊबीज म्हणजे प्रेम, भावना आणि बंधांचा उत्सव आहे, जो नाते दृढ करतो आणि हृदय एकत्र आणतो.
बघा, यावरून आपण काय शिकतो की बहिणीच्या हातातलं औक्षण, भावाच्या डोळ्यातलं प्रेम आणि त्या क्षणातला नात्याचा उजेड हीच खरी दिवाळी आहे. शुभ भाऊबीज, भाऊ सुखी राहो, बहिणीचा अभिमान वाढो. धन्यवाद मित्र.